मी चालली आहे मुलुंड ईस्टच्या पाटील नर्सरीला, तर चला. रात्री खूप सारा पाऊस पडलेला होता, म्हणून अशी एवढी जोराची वांदी आलेली, सगळे झाडं तुटलेले आहेत इकडं. आणि इथे एक आणि इथे सगळ्या मोठ्या झाड पडलेलं वरतून, एवढी मोठी फांदी डायरेक्ट खाली पडलेली, ते पण वायर सोबत. आणि तुम्ही बा पाणी पण बघू शकता. ते हे आहे पाटील नर्सरीचा एंट्री गेट. मला आल्यावरच एवढे सुंदर फ्लावर दिसले, मला खूप आवडलं.
हम्म? हम्म.
तुम्ही बघू शकतात इथं भरपूर भरपूर काय काय फ्लावर्स आहेत. वाव, भरपूर सुंदर से.
हम्म?
हे बघा इथं का किती ग्रीनरी आहे.
हम्म?
वाव, मा हे बघा इथं मोठी मोठी झाडं आहेत. इथं भरपूर सुंदर सुंदर झाडं आहेत.
चल.
इथं प्लांटची कटिंग चालू आहे. वाव, वरती पण झाडं लावलेले.
वाव.
तुम्ही इथं बघू शकता इथे किती सुंदर फ्लावर्स आहे. वाव, भरपूर कलर्स आहे.
हे काय देता?
इकडं तुम्ही बघू शकता तिथे अजून जास्त झाडं.
हम्म?
वाव, मला हा हे झाडं खूप आवडली.
हम्म?
वाव, तुम्ही पुढे बघू शकता इथे किती सुंदर फ्लावर्स आहे. सगळे फ्लावर्स आहे इथं. इथं औषध औषधाचं पण झाड आहे. इथं कॅक्टसचे झाड आहे.
आमची बस. हा, चिंचाचा आहे आपल्याकडे. चिंचाचा नको आहे.
आणि इथं
चिंचाचा आहे आपल्याकडे.
इथं भरपूर मोठी झाड आहे.
आंब्याचे म्हण.
इथं तुम्ही बघू शकता तिथं भरपूर झाडं लावलेली आहे आणि इथं झाडांना अजून कटिंग करतात आहे. इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर फ्लावर्स आहे इथं लटकवलेले.
हम्म?
वाव, इथं सगळीकडे इथं बनाना ट्री आहे, चिक्कू ट्री आहे, मँगो ट्री आहे, सगळं आहे. तुम्ही बघू शकता इथं किती मो मोठे मोठे झाड आहे. वाव, हे बघा हे ॲलोवेराचं झाड,
मामा पुढे इकडे
मँगो ट्री, चिकू ट्री आणि
हम्म?
लाजणारं झाड
हे जांभळाचं झाड पण आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर फ्लावर्स.
लाजणार.
वाव, मला आवळाचे पण झाड आहे इथं. आणि मला मी इथं
हम्म?
बटरफ्लाय बघ किती सुंदर दिसते तुझ्यासोबत.
पहिल्यांदा आली आणि मला खूप आवडलं.
हम्म.
आणि मला असं वाटत होते मी सगळी झाडं घेऊ, पण बजेट कमी.
हम्म?
आणि आता पुढे आलं इथे भरपूर सुंदर सुंदर झाडे, वेगवेगळे प्रकार, तुळशीची पण झाडं आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे पण झाडं भेटते. वा, तुम्ही पण इकडं कधीतरी व्हिजिट करा, एकदम सुंदर जागा आहे.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही कधी न्यू घर घेणार असणार तर तेव्हा तुम्हाला प्लांट पाहिजे तर तेव्हा तुम्ही इथे या. हे मुलुंड ईस्टलाच आहे.
येस.
संभाजी गार्डनच्या जवळ. वाव.
अभी क्या करेगा तू?
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर के लिए बाय.